तर अशा प्रकारे चविष्ट आणि झटपट होणारी गव्हाची खीर बनवायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार, सुगरण शुभांगीमध्ये मी शुभांगी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि देवीसाठी आपण खिरीचा नैवेद्य बनवत असतो. तर आज मी बनवणार आहे गव्हाची खीर. गव्हाची खीर ही बनवायला अगदी सोपी आहे आणि त्याचबरोबर अगदी चविष्ट लागते. चला तर गव्हाची खीर कशी बनवायची ते पाहूयात आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूयात.
तर गव्हाची खीर बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे हा लापशीचा रवा आहे, गव्हाचा रवा बारीक केलेला असतो तो आहे. त्यानंतरनं ओलं खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं मी वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. त्यानंतरनं साखर, साजूक तूप, हे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत काजू, बदाम आणि मनुके. त्यानंतरनं दूध, पाणी आणि वेलची पावडर. तर सुरुवातीला आपण कढईमध्ये तूप घ्यायचं आहे. 1 ते 1.5 चमचा मी तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे ड्रायफ्रुट्स जे आहेत हे छान भाजून घ्यायचे आहेत. तर आता आपण ते आधी भाजून घेऊयात. तर अशा प्रकारे आपले ड्रायफ्रुट्स जे आहेत हे छान खरपूस भाजलेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊयात. तर आता आपले ड्रायफ्रुट्स जे आहेत ते आता आपण काढून घेतलेले आहेत. तर हे त्याचंच तूप जे आहे ते उरलेलं आहे. तर ह्यामध्ये मी अजून 1 चमचा तूप घालते. त्यानंतर आता आपण हा जो लापशीचा रवा घेतला होता हा ह्यामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. तर आता आपण हा घालून घेऊयात आणि तो छान भाजून घेऊयात. लापशीच्या रव्याचा रंग बदलेपर्यंत त्याला छान भाजून घ्यायचा आहे. तर ह्या ठिकाणी मी 1 वाटी जो आहे तो लापशीचा रवा घेतलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता हा जो रव्याचा रंग आहे तो बदललेला आहे आणि त्याचा जो वास जो आहे तो सुद्धा अगदी खरपूस येतोय. तर आता आपला रवा जो आहे तो छान भाजून झालेला आहे. तर आता रवा जो आहे तो छान भाजलेला आहे. तर आता आपण ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी ह्या ठिकाणी 1 वाटी रवा घेतला होता, त्यासाठी आपण 4 वाट्या जे आहे ते पाणी घालणार आहोत. पाणी जे आहे ते मी गरम करून घेतलेलं आहे, ह्यामध्ये गरमच पाणी घालायचं आहे. तर आता आपण ह्यामध्ये पाणी घालूयात.
तर आता ह्यामध्ये आपण गरम पाणी घालून घेतलेलं आहे. 1 वाटी रव्यासाठी 4 वाट्या जे आहे ते पाणी घातलेलं आहे. तर आता आपण हे शिजवू द्यायचं आहे, अगदी मऊ होईपर्यंत छान शिजवू द्यायचं आहे. हा जो रवा आहे हा आपण कुकरमध्ये देखील शिजवू शकतो. तर आता आपण ह्याला शिजवू देऊयात. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपला जो लापशीचा रवा आहे तो शिजलेला आहे आणि पाणी देखील ह्यातलं बरंच साठलेलं आहे. अशा प्रकारे दाबून पाहायचं आहे, तो सहज दबला जातो. जे आपला लापशीचा रवा जो आहे तो शिजलेला आहे. आता आपला रवा जो आहे तो शिजलेला आहे. तर आता आपण ह्यामध्ये साखर घालून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी मी 1 वाटी रव्याला 1 वाटी साखर घेतलेली आहे. तर आपल्या चवीनुसार आवडीनुसार आपण गोड कमी जास्त करू शकतो. तर आता ह्याला पाणी सुटेल. तर आता आपण ह्या साखरेच्या पाकामध्ये सुद्धा आपण ह्याला छान असं शिजवू देणार आहोत. तर एक 5 मिनिट आपण ह्याला असंच झाकून ठेवूयात. तर अशा प्रकारे आपण जी साखर ह्यामध्ये घातली होती तर तिचा असा छान असा पाक झालेला आहे. तर आता आपण काय करायचंय, ह्यामध्ये आपण हे जे ओलं खोबरं घेतलं होतं, अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, तर ते घालून घेऊयात. तर ते देखील ह्यामध्ये छान एकत्र करून घ्यायचं आहे. खोबऱ्याने जे आहे खिरीला खूप छान चव येते. आणि हे देखील मिश्रण जे आहे ह्याला 4 ते 5 मिनिट छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर आता तुम्ही पाहू शकता हे मिश्रण जे आहे ते छान एकजीव झालेलं आहे. तर आता ह्यामध्ये मी केशर घालून घेते. केशर जे आहे ते ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण केशराने रंग छान येतो, त्यामुळे मी थोडंसं केशर घालून घेतलेलं आहे. तर आता हे छान एकजीव झालेलं आहे. तर आता आपण ह्यामध्ये दूध घालून घेऊयात. दूध जे आहे ते आपण गरम करून थंड केलेलं आहे, नॉर्मल टेम्परेचरवर आहे. तर आता आपण हे घालून घेऊयात. साधारणतः 2 वाट्या जे आहे ते दूध घालायचं आहे. तर ह्या ठिकाणी 2 वाट्या मी दूध घालून घेतलेलं आहे. तर दूध घातल्यानंतर ना छान एकजीव होईपर्यंत ह्याला उकळू द्यायचं आहे. तर आता आपण ह्याला उकळी येऊ देऊयात.
आपण या खिरीमध्ये साखरेऐवजी गूळ देखील वापरू शकतो, पण फक्त गूळ घातल्याने दूध जे आहे ते फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे ह्यामध्ये मी साखर घातलेली आहे. तर अशा प्रकारे आपली खीर जी आहे ती तयार आहे. तर आता ह्यामध्ये मी वेलची पावडर घालून घेते. तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी एकजीव झालेली आहे. ती थंड झाली की थोडी अजून घट्ट होते. आणि आता आपण मगाशी हे ड्राय फ्रुट्स जे आहेत ते आपण भाजून घेतलेले होते, तर ते घालून घेऊयात. तर अशा प्रकारे आपली मस्त गव्हाची खीर तयार आहे. तर अशा प्रकारे आपली मस्त गरमागरम गव्हाची खीर तयार आहे.
तर अशा प्रकारे आपली मस्त चविष्ट आणि झटपट बनणारी गव्हाची खीर तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारे नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.